नमस्कार मंडळी, navratri म्हटलं की भक्ती, श्रद्धा आणि देवीच्या कृपेने भरलेले 9 दिवस आपल्यासमोर उभे राहतात. या काळात लाखो लोक उपवास करतात, देवीला प्रसन्न करण्यासाठी व्रत पाळतात. पण तुम्हाला माहिती आहे का, काही स्त्रियांनी जर हा उपवास केलाच तर त्याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर, जीवनावर आणि कुटुंबावर अत्यंत गंभीर प्रकारचा होऊ शकतो. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आता तेच जाणून घेणार आहोत की अशा कुठल्या त्या 3 स्त्रिया आहेत ज्यांनी हा उपवास करू नये, म्हणजे चुकूनही त्यांनी नवरात्रीत उपवास करू नये, नाहीतर त्यांना नक्कीच पश्चाताप करण्याची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि माहिती तुम्हाला जर माहितीपूर्ण वाटली तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी आज एक प्रकारचं वरदान ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कुठून, कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये न चुकता कळवा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही खास टिप्स देणार आहे ज्यामुळे उपवास करताना सुद्धा आरोग्य टिकवता येईल आणि देवीची अखंड कृपा तुमच्यावर सतत धनाच्या रूपानं, आरोग्याच्या रूपानं, नातेसंबंधातील प्रेमाच्या रूपानं सतत मिळत राहो. त्यामुळं जसं की मी सांगितलं, व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता जरूर पहा. आता नवरात्रीत उपवासाचे नेमके काय महत्त्व असते हे आपण पाहूया. नवरात्र म्हणजे नवरात्री, ज्या काळात देवी दुर्गेचे 9 रूप आपण पूजतो, म्हणजे त्यांची आपण पूजा करतो. आता उपवास करण्यामागे धार्मिक उद्देशाबरोबरच शारीरिक शुद्धीकरण, मनाची एकाग्रता आणि आध्यात्मिक उन्नती हेही हेतू आहेत. असे मानले जाते की या काळात योग्य पद्धतीने उपवास करणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत किंवा पुरुषही, त्यांना देवीच्या कृपेने सुख, शांती, आरोग्य आणि भरपूर धनसंपन्नता लाभते. आणि हा समज हे म्हणणे केवळ फक्त म्हणण्यापुरते नाही, तर यामध्ये खरोखरच तथ्य आहे. आता मंडळी, जसं की व्हिडिओ टायटलमध्ये तुम्ही पाहिलं की कुठल्या स्त्रियांनी हा उपवास करू नये, त्या तीन स्त्रिया कुठल्या आहेत हे आपण आता स्टेप बाय स्टेप आणि का करू नये, त्याची काय कारणं, काय म्हणजे त्याचे काय परिणाम होतात हेही आपण आता पाहणार आहोत. तर पहिलं म्हणजेच गर्भवती स्त्रिया.
गर्भावस्थेत स्त्रीच्या शरीराला दुप्पट पोषणाची गरज असते. म्हणजे जेवढं पोषण आपण नियमित घेतो गर्भावस्थेत नसताना त्याच्या दुप्पट पोषण लागतं. मग उपवासामुळे रक्तातील साखरेची पातळी कमी होऊ शकते, ज्यामुळे चक्कर येणे, अशक्तपणा किंवा मग बाळाच्या विकासातही त्यामुळे अडथळा येऊ शकतो. आयुर्वेद आणि डॉक्टर दोन्ही सांगतात की गर्भवती स्त्रियांनी शक्यतो जे कडक उपवास असतात ते टाळावेत. शक्यतो कुठल्याही प्रकारचे उपवास हे टाळलेच पाहिजेत. अशा वेळी देवीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही फलाहार किंवा मग हलका सात्विक आहार घेणे अत्यंत उपयुक्त मानले जाते. तुम्हाला माहितीच असेल दसरा आणि नवरात्र कधीपासून सुरू होते याबद्दलही जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. मी तुम्हाला तुमच्या सर्व शंकांची उत्तरे व्हिडिओच्या स्वरूपात किंवा कमेंटमध्ये उत्तराच्या स्वरूपात देईल. आता दुसऱ्या स्त्रिया म्हणजे ज्या स्तनपान करतात अशा स्त्रियांनीही उपवास करू नयेत. बाळाला दूध पाजणाऱ्या मातांच्या शरीरातून भरपूर ऊर्जा खर्च होते. मग जर त्यांनी उपवास केला तर त्यांची दूध निर्मिती कमी होऊ शकते आणि मग त्याने बाळाला आवश्यक त्या प्रमाणात पोषण मिळणार नाही. जर बाळाच्या आईलाच अशक्तपणा, डोकेदुखी, चिडचिडेपणा होऊ लागला तर तेच गुण बाळामध्येही उतरू शकतात आणि त्यामुळे जर बाळाच्या पोषणात कमतरता झाली तर मग त्यामध्ये वेगवेगळे डिफेक्टही येऊ शकतात किंवा बाळ आजारी पडू शकतं. म्हणून अशा मातांनी उपवासाऐवजी देवीसमोर साधा संकल्प करावा की मी फळाहार घेते, पण तुझी भक्ती मी मनापासून करेन, तुझी म्हणजे तुझ्याबद्दल मी मनापासून श्रद्धा ठेवते. उपवास न करण्याची कारणं देवालाही माहीत असतात. त्यामुळे स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनीही कृपया अजिबात नवरात्रीत उपवास करू नयेत. कुठल्याही प्रकारचा देवीचा कोप वगैरे तुमच्यावर होणार नाही. आता तिसरं म्हणजे गंभीर आजार असलेल्या किंवा मग औषधोपचार घेत असलेल्या स्त्रिया, म्हणजेच कुठले आजार, ज्यांना डायबिटीज आहे, हृदयविकार, किडनीचे आजार आहे, थायरॉइड आहे, अशा रोगांनी ग्रस्त असलेल्या स्त्रियांनी सहसा नवरात्रीतच नाही तर मैत्रिणींनो कधीही उपवास करणं टाळा. तुम्ही फक्त श्रद्धा ठेवा देवावर. काय होतं, उपवासामुळे औषधांची कार्यक्षमता कमी होऊ शकते किंवा मग तुमचा रक्तदाब, तुमचा ब्लड प्रेशर, तुमचा BP अचानक वाढू शकतो किंवा मग अचानक खूप कमी होऊ शकतो.
त्यामुळे शक्यतो डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय उपवास करणे धोकादायक ठरू शकते. अशा स्त्रियांनी उपवासाऐवजी देवीचा जप करावा, देवीचं नामस्मरण करावं किंवा मग व्रताच्या कथेचं वाचन करावं. 9ही दिवस तुम्ही नित्यनेमाने देवीची आरती करा, देवीची पूजा करा. अशा पद्धतीनेही तुम्ही देवीला प्रसन्न करू शकता. फक्त उपवासच करावा असे काही नाही. आता मग जर तुम्ही उपवास करू शकत नाही आहात तर मग तुम्ही काय करायचं? तर देवीला प्रसन्न करण्यासाठी उपवास करणे हा काही एकमेव साधन नाही. त्यासाठी तुम्ही देवीची आरती करू शकता. मी अगोदर सांगितल्याप्रमाणेच दररोज नित्यनेमाने स्नान संध्या वगैरे आवरून देवीची आरती करा, दुर्गा सप्तमीचे वाचन करा, गोरगरिबांना अन्नदान करा जेवढं तुमच्याच्याने शक्य आहे, कन्यापूजन करा, झाडे लावा किंवा मग सेवा कार्य करा. ह्या सर्व कृतींनी सुद्धा देवी तुमच्यावर जरूर प्रसन्न होईल. आरोग्य धोक्यात घालून उपवास करणे हे देवीला कधीही मान्य नाही. देवीला भक्ताची श्रद्धा महत्त्वाची आहे. आपण उपवास करतोय म्हणजे आपण फक्त देवाला दाखवण्यासाठी करतोय का, तर नाही. मंडळी, उपवास हे म्हणजे देवी आणि आपण ह्यांच्या देवीला सांगण्यासाठी आहे की मी तुझ्यासाठी हे करतोय. पण आपण जर करू शकत नसू तर नाही केलं तरीही हरकत नाही. आता इतरांसाठी तुम्ही उपवास तर करताय, पण आरोग्यपूर्ण उपवास कसा कराल ह्यासाठी काही टिप्स मी सांगते. जेव्हा कधी उपवास करताय, उपवासाच्या दरम्यान भरपूर पाणी प्या. फळं, सुकामेवा, दूध ह्यांचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात करू शकता. तेलकट किंवा तळलेले किंवा जड पदार्थ उपवासात खाणं सहसा टाळा. रात्री उपवास सोडताना हलके, सात्विक आणि पौष्टिक अन्न खा. खूप जड अन्न उपवास सोडताना खाऊ नका. शरीराचं ऐका. जर <coughs> थकवा येत असेल, चक्कर आल्यासारखं वाटत असेल, डोकेदुखी वाटली तर उपवास त्वरित सोडा असं तर मी म्हणत नाही, पण त्यावेळी तुम्ही जास्त पाण्याचं प्रमाण घेऊन पहा. जर तुम्हाला फरक वाटला तर उपवास प्लस पाण्याचं प्रमाण तुम्ही जास्त ठेवा. जर तेही सहन नाही झालं तर मग होय, तुम्ही त्वरित उपवास करणं बंद करणं फार गरजेचं आहे, कारण आपलं शरीर आपल्याला साथ देत का नाही हे फार महत्त्वाचं आहे.
म्हणूनच मैत्रिणींनो, माझ्या बहिणींनो, नवरात्रीचा उपवास करताना आरोग्य आणि श्रद्धा ह्यांचा समतोल राखणं अत्यंत गरजेचं आहे. देवी आपल्याला भक्तीबरोबरच निरोगी जीवन, आनंदी कुटुंब आणि सुख समृद्धी देवो. उपवास न केल्याने देवी आपल्यावर रागवणार नाही, पण चुकीच्या पद्धतीने जर उपवास केला तर आयुष्यभर पश्चाताप करावा लागू शकतो. म्हणजेच देवी काय म्हणते की माझ्या भक्तीमध्ये मनापासून जर श्रद्धा असेल तर मला प्रसन्न होण्यासाठी उपवास नव्हे तर स्वच्छ मन पुरेसं आहे. त्यामुळे उपवासापेक्षा तुम्ही तुमची खरीखुरी श्रद्धा देवीवरती ठेवा आणि तुमच्या नवरात्रीतले 9ही दिवस आनंदाने सुखाने घालवा आणि चांगली फळं मिळवा. जय माता दी. पुढील व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकणार आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.